जबाबदारी आज आम्ही आपल्यावरती सोपवत आहे.
महाराज, चिलट्यानं कधी हत्तीशी बरोबरी करावी का? नाही. मांजराची झेप आणि वाघाची झेप याच्या अंतर फार वेगळं आहे. आणि आम्हाला शुद्ध चोराच्या बंदोबस्तासाठी आम्हाला पाठवत आमचा अपमान करताय का आमचा मान वाढवताय?
काकासाहेब, काकासाहेब, कोणतंही काम छोटं आणि मोठं होत नसतं. काम हे काम असतं आणि ते प्रामाणिकपणे करणं ही माणसाचं कर्तव्य असतं. तेव्हा ही जबाबदारी आम्ही आपल्यावरती सोपवत आहे. तेव्हा तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ठीक आहे, आपला आदेश पाळणं हे आमचं काम आहे. तेव्हा राजे, एक विनंती आमची जर ऐकून घेतली तर बरं होईल.
बोला, कोणती विनंती आहे आपली?
साध्या चोराला पकडण्यासाठी आम्हाला पाठवता, मी एकटाच गेलो असतो, परंतु त्याच्यावरती मात केली की नाही हा साक्षी पुरावा म्हणून हे दोन जोडीदार आहेत ना, त्यांना माझ्या बरोबर पाठवा म्हणजे झालं.
बर, हा, काही हरकत नाही. हवालदार, तुम्ही दोघं काका साहेबांच्या बरोबर जावा.
अहो माझ्यात वास्तुक शांती आहे हो, उद्या मला नाही जमणार.
का रे?
घर बांधलंय, वास्तुक शांती आहे.
अरे वास्तुक शांती जरी असेल, तुला ड्युटी करायची आहे म्हटल्याच्या नंतर आम्ही हुकूम देतो आहे, काका साहेबांच्या बरोबर जावा.
आम्ही दोघं होय काकासाहेब सोसन तुम्हाला.
होय. काय काय सोसायचं आहे? काय सोसायचं आहे?
अहो संघ गेलेलं त्यांना चालतंय का?
आमचा हुकूम आहे.
अहो ते दानशूर आहेत, लढाव आहेत,
शूरवीर आहेत, परंतु त्यांच्या सेवेसाठी, त्यांच्या मदतीसाठी तुम्ही दोघांनी जायचं आहे.
नुसतं जाऊ काय?
जा, आम्ही येतो, जा.
हो, तुम्ही आमचं मड पाडाय टाकलाय.
आमच्या जीवावर सुपारी घ्यायला लागला हे. हा?
नाही,
मग काही
मग कसं झालं?
मी काय म्हणतोय ते पहा.
नाही, कसं आहे? काय काय?
आपण त्या चोराचा बंदोबस्त ताबडतोब करायचाच. मी आहे ना.
मग तुम्ही एकट्याने जायचं.
नाही, आमचा शूरपणा, आमचा लढाऊपणा पाहण्यासाठी तुम्ही साक्षीदार म्हणून आमच्या जोडीला यायचं आहे.
मला जमायचं नाही.
ठीक आहे, आम्ही दोघं येतो, चला चला, जाऊया जाऊया जाऊया.
बस ही जबाबदारी आपण त्या काकासाहेबांच्यावरती सोपवलेली आहे. तोपर्यंत दरबारमध्ये दुसरा काय उद्योग असेल, एखाद्या माणसाची जर काय अडचण असेल तर ती पाहिली पाहिजे, दरबारची कामं पाहिली पाहिजे. गाव म्हणजे झालं.
गुन्हेगार असून देखील रयतेच्या हृदयात राज्य करणारा, आया बहिणींना स्वतःच्या आया बहिणी सांभाळणारा, दुनियेची लूट करून गोर गरिबांची घरं चालवणारा तो कोण असेल? त्याचं काय नाव? त्याचं नाव, त्याचं नाव
त्याचं नाव मेवाडचा बंडखोर कोळी. बंडखोर कोळी म्हणजे काय? हा बंडखोर कोळी फक्त चोऱ्या करत नाही, चोऱ्या करतो, दरोडे घालतो, ते फक्त वैराग्य, कारण त्यांच्या घरी चोर घ्यायचा आणि गरीबात वाटायचा. हा माझा चोरीचा धंदा. आणि त्या पैशातून गरीबाची चूल चालती करतो, गरीबाला वाटेल ते देतो. कुणाला घर नाही, कुणाला जमीन नाही, त्यांना मी पुरवतो. मी बंडखोर कोळी का झालो? याच राष्ट्रात माझ्या वडिलांचा घात झाला. क्षुल्लक कारणावरून त्यांची चूक नसताना माझ्या डोळे देखत या ठिकाणी त्यांना फासाव दिलं. ते कोणी दिला? या राष्ट्रातल्या प्रधानजीने. त्याचाच बदला घेण्याचा.
मी बंड पुकारला, त्याला सुद्धा न्यायालाच न्याय द्यायचा. तो माझ्या तळक्यात धावला. खरोखर मी बंडखोर कोळी का झालो हेच मी त्याला दाखवणार आहे. अरे बिरा, हे बिरा, ये
काय रे दादा, मग काय आठवण काढलीस?
बिरा, तुला बघितलं ना, खरोखर माझा साथीदार झाले, माझा भाव आल्यासारखं वाटतंय.
का वाटणार नाही दादा? अरे लहानाचं मोठं तुझ्या जवळ आम्ही झालो. मी कोण कुठला माझ्या जातीचा पत्ता माहीत नसणार एका अनाथ मुलाला जवळ घेतलास, त्याला लहानाचं मोठं केलं, त्याला या जगात कसं जगायचं याचं ज्ञान दिलंयस, मग का माझी आठवण होणार नाही?
बरोबर आहे, पण बिरा आज का कोणाचं मला जरा घरची आठवण येते आहे.
काय सांगतोयस दादा?
होय
अरे माझ्या मनात बोललास बघ, माझ्या बी मनात होता जरा वहिनीचं तोंड बघून तिच्या हातचं काहीतरी गोडधोड खाऊन यावावं
होय, असं करूया, आज जाऊया आणि महिला गाडी घेऊन येऊया.
असं.
होय
पण तू नाही पुढे जायचं, पुढे मी जाणार. आजूबाजूचा कानोसा घेणार, कोण एखादा हरामखोर शत्रू जर वाटेत असेल तर त्याला आडवा करणार आणि त्याच्या छताडावर पाय देऊन आपण पुढे जायचं आहे. तुझ्या जीवाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का आहे.
जाता जाता आपल्या अंड्याचं दर्शन घेऊन जाऊया.
असं जय मल्हार!
येतो येतो.
सेवक,
हो बोला.
काय
आपण तर जंगलात आलोय.
होय
माग पहा,
हा
माग
बरे घोरपड कोणीकडे कोणीकडे गेली घोरपड?
काय
घोरपडीचा माग काढायला काय?
पुढे करतो
आम्ही काय ते कोण कुणीकडे गेले, माणसं कुणीकडे गेले ती बघ.
माणसं गेलेली ती माणसं जाऊ दे हो.
हा,
अजून आपण तिकडं आलोय, सकाळपासून वाट बघतोय. फोन बी करणार तुम्ही, कॉल बी नाही.
कोण बाहेर आलेली माणसं आपल्याला मिस कॉल देते त्या आवला ते.
कोण मिस कॉल देत आहे?
आपण पुन्हा धरायला आलोय.
अरे अरे चोराला धरायला आलो, चोर आपल्या भावकीतला आहे.
हुडका लागतील त्याला काय करायचं, काय माग काय गाव नाही
लय बाजार
अरे ज्या हरामखोरानं मेवाडच्या खोऱ्यात बंड पुकारलं त्या व्यक्तीला पकडण्यासाठी आलोय आपण.
होय का?
हा
जंगलात जायचं आहे. मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करतो, मला सोडून लय लांब जाऊ नका.
काय रे काय काय?
मला गेल्या महिन्यात खारोटीने ताणलाय, तेव्हापासून भेटतोय मी.
खारुटीन चालला, खारुटीन चालला म्हणून सांगतोय का?
अहो थांबा. अहो खारुटी पळायला लागली होती, मला वाटलं माझ्याच मागे लागले म्हणून मी पळायला लागलो होतो.
अरे तो गरीब प्राणी, गरीब जीव तो नाही.
मी माझ्या मागे लागली नाही हो. तुझ्या मागे मग नवरा चला मग जाऊ.
चालता वाटतो.
धरल्याशिवाय जायचं नाही पण. काय करू?